नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं Shri Sadguru Kripa Coaching Classes या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ, जसं की आपण या व्हिडिओचा थंबनेल पाहिलाच असेल, याआधी काही पोस्ट पाहिले असतील, तर आपल्या सर्वांना आजच्या व्हिडिओचा विषय माहीत असेल की सातवीच्या स्कॉलरशिपची नवीन Online बॅच. मागील काही दिवसांपासून, म्हणजे सांगायचं झालं तर दिवाळीच्या नंतर लगेच महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद जी आहे त्यांनी एक GR काढला. त्याच्यामध्ये यावर्षीपासून चौथी आणि सातवीची स्कॉलरशिपची परीक्षासुद्धा घेतल्या जाईल. यंदा चौथी, पाचवी, सातवी आणि आठवी या चारही वर्गांना स्कॉलरशिपची परीक्षा असेल. अशा प्रकारचा एक GR येतो. त्यानंतर एक GR येतो ज्याच्यामध्ये पाचवी आणि आठवी यांच्या स्कॉलरशिपच्या एक्झामची तारीखसुद्धा डिक्लेअर होते. आणि या सर्वांतच येते की जे चौथी आणि सातवीचे विद्यार्थी आहेत आणि त्यांचे पालकही अर्थातच थोडंसं संभ्रमित अवस्थेत आहे की आता स्कॉलरशिपचं काय करावं. पुढच्या वर्षी तर चौथी आणि सातवीला स्कॉलरशिपची एक्झाम होणार आहे, त्याच्यामुळे या वर्षीची चौथीला आणि सातवीला विद्यार्थी आहेत त्यांना पुढच्या वर्षी म्हणजे चौथीचे विद्यार्थी पाचवीला गेल्यानंतर आणि सातवीचे विद्यार्थी आठवीला गेल्यानंतर त्यांना ही स्कॉलरशिपची परीक्षा देता येणार नाही. त्यामुळे थोडासा संभ्रम निर्माण झालेला आहे पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये. आणि अशाच या सातवीच्या आणि चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी, विशेष करता सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी आपण एक नवीन Online बॅच लॉन्च करत आहोत. ऑलरेडी एक सातवीची आणि चौथीची स्कॉलरशिपची बॅच, वेगवेगळ्या या दोन बॅचेस आपल्या ऑफलाईन आणि अल्पशा प्रमाणात ऑनलाईन चालूच आहेत. आणि आता एक नवीन Online बॅच आपण लॉन्च करत आहोत सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी खास. त्या <coughs> याच्यामध्ये त्या बॅचमध्ये आपण आठवीचे विद्यार्थीसुद्धा ॲड होऊ शकता, जेणेकरून आपला जर अभ्यासक्रम मागे राहिला असेल किंवा काही त्याच्यामध्ये डाऊट्स असतील तर ते आपले क्लिअर होऊन जातील. बघा, काही विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनामध्ये काही प्रश्न आहेत. मी मागील काही दिवसामध्ये बऱ्याच पालकांना, विद्यार्थ्यांना यांच्याशी चर्चा केल्यानंतर असं समजतं की विद्यार्थ्यांना असं वाटतं किंवा पालकांना असं वाटतं, एकतर बऱ्याच जणांना माहितीच नाही आणखी की स्कॉलरशिपची परीक्षा यावर्षी सातवीला आणि चौथीला सुद्धा होणार आहे म्हणून. दुसरी गोष्ट की अनेकांना माहिती आहे परंतु त्यांच्या मनात असा संभ्रम आहे की एक्झाम नेमकी कधी होणार आणि एक्झाम झाली तर एवढ्या कमी दिवसामध्ये आम्हाला अभ्यास करायला भेटणार का, किंवा पेपर कसा असेल, इत्यादी अनेक प्रश्न आहेत. हे बघा विद्यार्थ्यांना, पेपर तुमचा म्हणजे सातवीचा आणि चौथीचा हा पेपर एप्रिल किंवा मे महिन्यात असेल असं त्या जर आपण एप्रिलमध्ये जरी परीक्षा धरली तरी सुद्धा आत्तापासून, आज 2 डिसेंबर आहे जेव्हा मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो, आत्तापासून 5 महिने तर नक्कीच आहेत बघा आपल्याला प्रॅक्टिस करण्यासाठी, आपल्याला अभ्यास करण्यासाठी. आणि ही 5 महिने जर आपण ठरवलं तर खूप काही आहेत आपल्यासाठी, खूप मोठा टाईम आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही जर आपण अभ्यास करण्याचं ठरवलं तर. त्याच्यामुळे कोणी संभ्रमित अवस्थेत राहू नका आणि ही स्कॉलरशिपची परीक्षा चांगली होणार, तुमची परीक्षा चांगली जाणार, त्यासाठी चांगलं मार्गदर्शन घेतलं पाहिजे, त्यासाठी चांगला अभ्यास केला पाहिजे. आणि याचसाठी आपण ही जी Online बॅच आहे सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पेशली चालू करतो आहोत, लॉन्च करत आहोत. ही बॅच आणि इतरही 2 बॅच ज्या ऑलरेडी चालू आहेत त्या दोन्ही बॅचेस अतिशय कमी किमतीवर म्हणजे अतिशय कमी फीसवर आपण चालवत आहोत, जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये जी भीती आहे ती निघून जावी आणि विद्यार्थ्यांपर्यंत लवकरात लवकर ती मदत पोहोचावी यासाठी.
आपल्या सर्व फीस डिटेल वगैरे त्या थंबनेलवर दिसतच असेल, त्या पोस्टवर दिसत असेल. तर ह्या ज्या काही scholarshipच्या आपल्या बॅचेस आहेत त्या बॅचेस आपण अतिशय कमी फीसमध्ये आपण चालवत आहोत, जेणेकरून संभ्रमात असलेल्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर दिलासा मिळावा, तळागाळातल्या विद्यार्थ्यांपर्यंत हा अभ्यासक्रम, त्याचा पॅटर्न आणि त्याचं मार्गदर्शन लवकरात लवकर निसंकोचपणे पोहोचावं, हा त्यामागचा हेतू आहे. तरी आपण असाल किंवा आपल्या आजूबाजूचे मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि नक्की या बॅचला आपण जॉईन व्हा अशी अपेक्षा करतो. आणि असे अनेक <clears throat> भविष्यातील व्हिडिओज पाहण्यासाठी किंवा त्याचा लाभ घेण्यासाठी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कमेंट मात्र करायला विसरू नका.